मला सांगा, इथं बसलेले सर्वजण बाप आहेत. आपलं पाच वर्षाचं लेकरू दादा पंढरपूरमध्ये सोडून देऊन यात्रेमध्ये घरी एखादा बाप येईल का? येईल? माग पाच वर्षाची लेक आपली लाडकी एकुलती एक लेक पंढरपूरमध्ये मंदिरामध्ये सोडायची आणि गावाकडे गंगाखेडला निघून यायचंय, नाही येणार महाराज. आणि जो बाप येईल त्याला बाप नाही म्हणता येणार महाराज, कारण बापाचं आणि लेकीचं एवढं प्रेम असतं असं म्हणतात. एखाद्या मुलीला जरी नाही वाटणार की माझा बाप राजा आहे माझ्यासाठी, पण ती लेक कशीही असू द्या, त्या बापाला एका राजकुमारीशिवाय कमी नसते महाराज. बघा, लगन सराईचं परेड चालू आहे. बापाचं आणि त्या लेकीचं किती प्रेम असतं. बापाची हलाखीची परिस्थिती असू द्या, गोरगरीब बाप असू द्या, शेतमजुरी करून खाणारा बाप असू द्या, पण त्या गरीब बापाची लेक लग्नाला यावी, त्या मुलीला कोणीतरी पसंत करावं, ती मुलगी आनंदाने डोलायला लागते महाराज. आणि बापाला अधिकाऱ्याने सांगायला लागते, बाबा माझं लग्न आता थोड्या दिवसावर आलंय, मला सामान एक नंबरचं घेऊन द्यायचं बरं का, मला नाही काही जमणार. आताच्या मुली महाराज असंच म्हणतात, बापाची परिस्थिती बघत नाहीत, पण कधीतरी आपल्या बापाची या लेकीने परिस्थिती बघितली पाहिजे. ती परिस्थिती बघून आपल्या बापाची मान समाजामध्ये खाली होणार नाही माझ्या बहिणीने बघितलं पाहिजे. जर आपला बाप आपल्यामुळं खाली मान घालत असेल तर आपल्या जीवनाला काही अर्थ नाही. म्हणून तो बाप आपल्यासाठी काय करत असतो, आपल्या पायामध्ये फाटका बूट असेल त्याच्या, पण मुलीने महाराज त्याला शाळेत जाण्याकरता बूट मागावा. दुकानावर गेल्याच्या नंतर आपल्या पायातला फाटका बूट तसाच राहू देईल, पण पाचशे रुपयाचा बूट बाप मुलीला घेतल्या शहरात नाही, त्याला बाप असं म्हणतात. आणि त्या मुलीने बापापुढे हट्ट करावा, बाबा मला नंबर एकचं सोफा सेट पाहिजे, मला नंबर एकचं कपाट पाहिजे, मला दागिने पण नंबर एकचे पाहिजे बाबा. कारण एवढी त्या बापाची परिस्थिती असते आणि परिस्थिती नाजूक असते, पैसे नसतात, सगळा लग्नाचा खर्च याच्याकडून त्याच्याकडून, याचे व्याजाने घे त्याचे व्याजाने घे. बघायला गेलं सोयाबीनला तर सहा हजार म्हणून घरी ठेवलं आणि आज सदतीसशेनं पस्तीसशेने विकावं लागते. ही शेतकरी बापाची अवस्था आहे. आणि त्या बापाची लेक लग्नाला आली, लेक हट्ट करते, बाबा मला नंबर एकचं सामान पाहिजे, बाबा मला नंबर एकचे कपडे पाहिजे, बाबा मला नंबर एकचं सगळं कपाट असेल, सोफा सीट असेल, सामान भांडे वगैरे असतील. तो बाप कधीच म्हणत नाही बाई माझ्याकडे पैसे नाहीत. तो बाप सरळ म्हणतो, बाळा अजिबात काळजी करू नको, तुझ्या अपेक्षांपेक्षा चांगलं घेऊन देण्याची जबाबदारी माझी. याला बाप असं म्हणतात.
आणि सहज काही जण बोलून जातात, दादा काय केलंय आमच्या बापानं आमच्यासाठी? अरे तुझ्या बापानं तुझ्यासाठी काय केलंय हे जर तुला बघायचं असेल, हिवाळ्याचे दिवस असावेत, बाप संध्याकाळी गहू भिजवण्यासाठी गेलेला असावा, शेतामधल्या काही कामासाठी गेलेला असावा, आणि रात्री बाप दहा अकरा वाजता लाईट असते, दहा अकरा वाजता रात्री बारा दोन वाजेपर्यंत भिजवतो. आणि तो बाप रात्री येऊन झोपल्याच्या नंतर पट्ट्या तू झोपून तू उठ आणि तुझा बाप जिथं झोपलाय तिथं जाऊन बघ, तुझ्या अंगातली ती बन्यान बघायची मॅचोची दोनशे रुपयाची, आणि तुझ्या बापाच्या अंगातली बन्यान बघायची किती जाग्यावर ठिगळं असतात बघ. बापाचं धोतर न्याहाळून बघायचं किती जाग्यावर छिद्र असतात बघ. तुझा बूट स्पोर्टचा बाजूला काढायचा आणि बापाचा बूट हातात घ्यायचा आणि बघायचं तुझा दीड हजाराचा बूट आणि तुझ्या बापाचा दोनशे रुपयाचा फाटलेला बूट, तेव्हा तुला तुझ्या बापाची किंमत कळेल. या माझ्या सर्व माता भगिनींना एक गोष्ट सांगून जातो ताई, जोपर्यंत तुमचा बाप आणि आई तुमची माहेरामध्ये जिवंत आहे तोपर्यंतच तुम्हाला माहेर आहे. ज्या दिवशी तुमचे मायबाप माहेरातून निघून जातील ना, त्या दिवशी माझ्या ताईला माहेरात कोणी किंमत देत नाही दादा. आज साठ पासष्ट वर्षाची मथारी असू द्या आणि त्या साठ पासष्ट वर्षाच्या आईची आई जिवंत असू द्या नव्वद वर्षाची, आणि ती माहेराला जाऊ द्या. माहेराला गेल्याच्या नंतर आत्तासुद्धा तुमचा जी बॅग खलता असतो रिकामा येत नाही. मुठभर मुगाची डाळ टाकेल, तुरीची डाळ टाकेल, भुईमुगाच्या शेंगा असतील तर शेंगा टाकेल, चटणी देईल, तूर देईल, डाळ देईल, मुगाची डाळ देईल, काहीतरी देऊन तुमचा खलता, तुमची बॅग रिकामी येऊ देणार नाही. हा खलता भरेल कुठपर्यंत? जोपर्यंत मायबाप जिवंत आहे तोपर्यंत. ज्या दिवशी तुमचा माहेरातून बाप निघून जाईल, ज्या दिवशी तुमची आई निघून जाईल, त्या दिवशी तुमचा भाऊ तुम्हाला हक्काने बोलवलच सांगता येत नाही. म्हणून जोपर्यंत आई आहे, वडील आहेत, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आनंद आहे. त्या लेकीचं सुद्धा बापावर प्रेम होतं. बाप ढसाढसा रडायला लागला. बाप कसा येईल महाराज?